तुम्ही पाहिलं असेल, काही मोठ्या व्यक्ती तर काही लहान मुलं फार लाजाळू असतात. गर्दीत जायलाही ते लाजतात. फार लोकांमध्ये राहायला त्यांना विशेष आवडत नाही. लाजणे ही काही खूप मोठी समस्या नाही, पण प्रत्येक गोष्टीची एक ठराविक वेळ असते व सर्वांमध्ये राहूनही एकटे राहण्याची सवय सोडली तर हे जग किती सुंदर आहे याची अनुभूती तुम्हाला येईल. तुम्हीही तुमचे मन कोणाजवळ तरी मोकळे करायला शिका. लाजणे हा प्रकार जरा दूर ठेवला आणि सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहिलात तर तुमची अनेक कामं सोपी होतील. तुम्ही तुमच्या मनातलं सहज कोणाशी तरी बोलू शकाल आणि त्याहूनही चांगले म्हणजे तुम्हाला मैत्रीची देखील छान अनुभूती येईल. मग तुमचेही एक नव्हे तर अनेक मित्र असतील. कारण लाजाळूपणा देखील काही प्रमाणात ठीक आहे, पण एखाद्या विशिष्ट प्रसंगीच तो शोभून दिसतो. पण एक लक्षात घ्या, पूर्ण वेळ आपण लाजण्यातच घालवला तर आपल्याकडे लोक त्याच नजरेने पाहतील, आपली चार चौघात टर उडवतील. म्हणून लाजण्याची सवय सोडायला हवी. तर मग ही सवय सोडायची असेल तर ते काही एका दिवसाचे काम नाही. यासाठी तुम्हाला काही प्रयत्न नक्कीच करावे लागतील. लाजाळूपणाची ही सवय सोडायची असेल तर खालील मुद्दे तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नंबर एक, लाजाळूपणा ही खूप मोठी समस्या नाही. लाजाळूपणाची सवय सोडायची तयारी करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की लाजाळूपणा ही समस्या नाही आणि अशी समस्या तर अजिबात नाही जी सोडवता येत नाही. याला जर तुम्ही तुमची समस्या मानत असाल तर त्यातून सुटका करणे कठीण होईल. म्हणूनच हे महत्त्वाचे आहे की तुम्ही लाजाळूपणाला आधी समस्या न मानता तो जीवनाचा एक भाग समजा, तरच त्यापासून दूर जाण्याचे धाडस तुम्हाला मिळेल. नाहीतर ते तुमच्या व्यक्तिमत्वावर वर्चस्व गाजवेल आणि तुम्ही त्यामध्ये गुंतत जाल. नंबर दोन, कोणी माझा अपमान करेल का? पुढच्या वेळी तुम्ही कोणत्या पार्टीला जाल तेव्हा हा विचार मनातून काढून टाका. किंबहुना जे लोक गर्दीत स्वतःला इतरांपासून अलिप्त ठेवतात त्यांना सतत असे वाटत असते की कोणीतरी माझ्याविषयी काही बोलत तर नसेल, कोणी माझा अपमान तर करणार नाही, असे विचार त्यांच्या मनात घोंगावत असतात. म्हणून आता तरी हा विचार मनातून काढून टाका आणि मस्त पार्टी एन्जॉय करा. सगळ्यांमध्ये मिसळा, सर्वांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करा. कारण काय होते की आपण लोकांपासून अलिप्त राहिलो की आपल्याला नको ते निगेटिव्ह विचार येत राहतात. आणि तसेही कोणी माझ्यावर हसेल वगैरे हा विचार आता सोडून द्या, कारण तेव्हा लोक हसायचे कारण त्यांच्याकडे पुरेसा वेळ होता. पण आता तसा विचार करण्याची वेळ नाही. कोणी कोणाचा इतका विचार करत नाही. म्हणून आपल्या अपमानाची भीती मनातून काढून टाका. नंबर तीन, ते माझा द्वेष करत असतील का? काही वेळा आपण गर्दीत किंवा लोकांमध्ये जाण्यास टाळाटाळ करतो, कारण आपल्याला वाटते की इतर आपला तिरस्कार करतील, आपल्यात दोष शोधतील. पण हा विचार मनात ठेवून तुम्ही स्वतःला हे सांगावे की मला यामुळे काहीही फरक पडत नाही. नो प्रॉब्लेम हा एक शब्द स्वतःच्या मनात म्हणा. हा शब्द म्हटल्याने तुमच्या मनात जे काही निगेटिव्ह विचार चालू असतील ते सगळं एका क्षणात निघून जाईल. कोण तुमच्यावर टीका करते किंवा कोण तुमचा तिरस्कार करते याचा तुम्ही विचारही करणार नाही. लाज वाटणे ही तर दूरची गोष्ट आहे. नंबर चार, हळूहळू सुरुवात करा. जर तुम्ही तुमची लाजाळूपणाची सवय सोडण्याचा निर्णय घेतला असेल तर ही समस्या तुम्ही फक्त एका चुटकीसरशी संपवू शकणार नाही. यासाठी तुम्हाला छोटी छोटी पावले उचलावी लागतील. सुरुवातीला मित्रांसोबत वेळ घालून याची सुरुवात करा. पूर्वी जिथे मित्रांसोबत बसायलाही लाज वाटायची, जिथे फक्त कामापुरते बोलत होतात त्यांच्याशी संवाद वाढवा. मित्रांसोबत छोट्या छोट्या पार्टीला जा. ही छोटी छोटी कामं तुम्हाला अनेक लोकांसमोर खुलेपणाने बोलण्यास प्रवृत्त करतील. नंबर पाच, डोळ्यात डोळे घालून बोलण्याची सवय लावा. जेव्हा तुम्ही मित्रांशी बोलायला सुरुवात कराल तेव्हा लगेच तर बदल होणार नाही, पण त्यासाठी तुम्हाला तुमच्या बोलण्याचा टोनही सुधारावा लागेल. तुम्हाला तुमच्या मित्रांशी देखील बोलताना डोळ्यात डोळे घालून बोलण्याची सवय करावी लागेल. आता पूर्वीप्रमाणे लाजाळू वृत्तीने खाली मान घालून किंवा नजर चोरून बोलणे चालणार नाही. तुम्ही पाहता एकीकडे आणि बोलता एकीकडे आहात हे तुम्हाला सोडावे लागेल. आता डोळ्यात डोळे घालून पूर्ण आत्मविश्वासाने बोलायचे आहे, मगच कुठेतरी तुमचा संकोच कमी होईल. नंबर सहा, मीच हुशार आहे. अनेक लोक गर्दीत स्वतःला इतरांपेक्षा कमी लेखतात. त्यांना स्वतःमध्ये काही विशेष दिसत नाही. त्यांना असे वाटते की इतरांना त्यांच्यापेक्षा जास्त माहिती आहे किंवा इतर त्यांच्या क्षेत्रातील तज्ज्ञ आहेत आणि तो स्वतःला निरुपयोगी समजायला लागतो. म्हणून जेव्हा तुम्ही लाजाळूपणाची सवय सोडण्याचा निर्णय घेतला असेल तेव्हा स्वतःला कोणत्याही एका क्षेत्रात पारंगत करण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही एका क्षेत्रात स्वतःला ज्ञानी बनवल्यानंतर तुम्ही स्वतःला नक्कीच महत्त्व द्याल. गर्दीतही तुम्ही खास आहात असे तुम्हाला वाटेल. नंबर सात, स्वतःला सांगा मी सुंदर आहे. बहुतेक लाजाळू लोक त्यांच्या लुकबद्दल स्वतःला शून्य समजतात. कोणी त्यांच्याकडे ढुंकूनही पाहणार नाही असे ते स्वतःच गृहीत धरतात किंवा माझ्यासारख्या वाईट दिसणाऱ्या माणसाकडे कोण का बरं पाहणार असा विचार ते स्वतःच करतात. वास्तविक असे काहीही नसते. आपल्या स्वभावाचा तो दोष असतो आणि असे वाटत असलेच तर स्वतःला बदला. आता जेव्हा तुम्ही लाजाळू राहण्याची सवय सोडण्यास तयार आहात तर पहिली गोष्ट म्हणजे तुमचे लुक सुधारणे. तुमच्या पेहरावाकडे आणि स्वच्छतेकडेही लक्ष द्या. त्यामुळे तुम्ही इतरांसमोर स्वतःला कमी लेखणार नाही आणि न घाबरता पूर्ण आत्मविश्वासाने सर्वांशी बोलू शकाल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.